महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हिंदकेसरी बैलगाड्या शर्यत पिंपळगाव बसवंत या विषयीमध्ये खूप लोकांमध्ये चर्चा चालू होती की अफवा अशी पसरत होती की रद्द होणार आहे वगैरे. रद्द वगैरे काय होणार नाही, एकशे एक टक्के ही बैलगाड्या शर्यत होणार आहे. याच विषयी आपण गणेश भाऊ बनकर यांना विचारू.
नमस्कार. युवा हिंद केसरी मैदानामध्ये काल थोडासा पाऊस या ठिकाणी झालेला आहे, पण निश्चित आपण ज्या जागी आता उभा आहे ती जागा थोडी उराटीची आहे आणि मुरमाट असल्यामुळे या ठिकाणी कुठल्या प्रकारचं पाणी साचलेलं नाहीये. शंभर टक्के उद्याचं मैदान आपण त्या ठिकाणी भव्य दिव्य प्रकारचं असं आपलं नियोजन या ठिकाणी तुम्ही सगळं बघू शकता. मोठं नियोजन आपण केलेलं आहे. एक कार्यक्रम उद्याचा आपण शंभर टक्के करणार आहे. माझ्या सगळ्या गाडा चालक मालक असतील त्या सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत टोकन फाडण्याची वेळ, आपण सगळ्यांनी आपलं टोकन घ्या. शंभर टक्के पिंपळगाव शहरामध्ये तुमचं स्वागत करण्याच्यासाठी आमचे संबंध अ, प- निफाड तालुक्यातील गाडा मालक चालक सगळे आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे.
आणि या कार्यक्रमाचा वेळ काय भाऊ?
सकाळी आपण एक साडेआठ वाजता ही पहिला गट त्या ठिकाणी सोडणार आहे. आठ वाजेपासून हा गट चालेल. किती गाड्यांची एनरोलमेंट होती ते बघून आपण एक पाच सहा वाजेपर्यंत पूर्ण ही अ, आपली टीमचं काम पूर्ण सहा वाजेपर्यंत संपणार आहे.
त्याचमुळे अशा खोट्या अफवांवर विश्वास करू नका आणि सर्व बैलगाड्या प्रेमींनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहा.